ऐतिहासिक भांगशी गडावर भव्य असं मंदिर असून या ठिकाणी नवरात्र उत्सवाचं आयोजन 22 सप्टेंबर 2025 पासून 1 ऑक्टोबर पर्यंत करण्यात आलं आहे.
नाही केली भांगशी तर देवा काय सांगशी अशी म्हण ग्रामीण भागामध्ये प्रचलित असून या म्हणीप्रमाणे परिसरातील भाविक वर्षातून एकदा तरी भांगशी मातेच्या दर्शनासाठी पायीवारी करत असतात. या निमित्तानं विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात येत असतं. त्यातच महोत्सवानिमित्त भांगशी गडावर जप अनुष्ठान, माता भव्य आणि नवचंडी यज्ञाला गुरुवारपासून सुरुवात होणार आहे. 1 ऑक्टोबर बुधवारपासून सकाळी 8 वाजेपासून दुपारी 12:30 वाजेपर्यंत नवचंडी यज्ञ चालणार आहे. तर महामंडलेश्वर परमानंदगिरी महाराज यांचं प्रवचन आणि महाप्रसाद देखील होणार आहे. धार्मिक कार्यक्रमामध्ये जपानुष्ठान या व्यतिरिक्त दररोज पहाटे 5 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत प्रवचन आरती होईल. संध्याकाळी 7 वाजता श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी परमानंदगिरी महाराज यांचे प्रवचन होईल. ज्यांना नवचंडी महायज्ञेस सहभागी व्हायचं असेल त्यांनी तात्काळ आश्रम व्यवस्थापनाशी संपर्क साधावा असं आवाहन स्वामी परमानंदगिरी महाराज यांनी केलं आहे. अनुष्ठानास येताना ताट, तांब्या, अंथरूण, टॉवेल, बॅटरी आणि इतर आवश्यक वस्तू सोबत घ्यायच्या आहेत असं व्यवस्थापक सांडू पवार यांनी सांगितलंय.
हा आपला नवरात्र उत्सव सुरू होत आहे, तर या निमित्ताने आपल्या गडावर काय काय कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे?
तसं तर आपलं नेहमीप्रमाणे जपानुष्ठान जे आहे ते तर चालूच राहणार आहे. सकाळी 7 वाजता नित्यविधी, त्याच्यानंतर प्रवचन, त्याच्यानंतर जे अनुष्ठानाला बसतील तर त्यांचं दिवसभर जप चालू राहतो. संध्याकाळी जे आहे तर 7 वाजता जे आहे तर आरती, त्याच्यानंतर प्रवचन आणि प्रवचनानंतर ह्या वर्षी जे नवीन असं आपण उपक्रम आखलेला आहे तो म्हणजे जेवढे प्रवचनाला येतील त्यांच्यासाठी आपण प्रसादाचं नियोजन या ठिकाणी आपण यावर्षी करतो आहे. तर त्या दृष्टीनं आता पहिलंच वर्ष असल्यामुळं कदाचित कसं होईल सांगता येत नाही, तरी परंतु प्रयास हा आहे की दररोज जर एका अन्नदाते भेटले तर त्याप्रमाणे दररोज प्रसादाची व्यवस्था जी आहे तर या ठिकाणी आपण करणार आहे, जेणेकरून जे प्रसाद इथं येतील तर त्यांना सर्वांना प्रसाद प्रवचनानंतर तर त्याचं एक वेगळं नियोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे.
बरं, बाहेरून कोणी इथं येणार आहे का आपल्याकडे कार्यक्रमासाठी विशेष कोणी संत महात्मा?
आता तसं तर आपण इथं असं विशेष असं हे नाही, परंतु राजकीय क्षेत्रातले, धार्मिक क्षेत्रातले साधू संत तर तसे तर नेहमी येतातच आणि त्याप्रमाणे येत राहतील ते.
धन्यवाद.